एखाद्या PDF मध्ये जर तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर काळजी करू नका. तुम्ही तुमच्याच मोबाईलवरून या PDF मध्ये चेंजेस पण करू शकताय, फ्रीमध्ये डाउनलोड पण करू शकताय आणि चेंजेस पण असे करू शकताय जे कोणाला समजणार सुद्धा नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, समजेल. सर्वात पहिला तुम्हाला क्रोमवरती यायचं आहे आणि याच्यामध्ये फक्त टाईप करायचं आहे sejda.com. Okay, सेजदा आलंय, मी याला क्लिक करतो. जी पहिली लिंक आलेली आहे, ग्रीन कलरमध्ये येस आलं, याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एडिट PDF डॉक्युमेंटला क्लिक करा. त्याच्यानंतर जी PDF file आहे त्याला अपलोड बटनला क्लिक करून जी PDF आहे त्याला अपलोड करा. अपलोड केल्यानंतर तुमच्या समोरच ते पेज येतं. आता याच्यामध्ये जे एडिट करायचं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक. बघा, मी ते क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये मी काही सुद्धा आता टाईप करू शकतो. तर आता काळजी करू नका, कारण याच्यामध्ये तुम्ही जे पण टाईप कराल त्या ॲटोमॅटिकच त्याचं जे फॉन्ट आहे ते मॅच करतं. जसं की मी इथं जय हनुमान टाईप केलेलं आहे आणि कुणाला ओळखणार सुद्धा नाही की मी हे बाहेरून टाईप केलेलं आहे. आता याच्या आपल्याला PDF घ्यायचं आहे तर कसं घेणार? अप्लाय चेंजेस बटन आहे, याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं लोडिंग होतं, डाउनलोड बटनला क्लिक करा. तुमचं जे फाईल आहे, PDF आहे, डाउनलोड होतं. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही त्याचा वापर करू शकता.